खोपोलीत बदलापूर घटनेचा निषेध, आरोपीला फाशीची शिक्षा द्या, शिवसेना ठाकरे गटाची मागणी. बदलापूर येथील लैंगिक अत्याचाराच्या घटनेचे पडसाद खालापूर तालुक्यात उमटले असून शिवसेना ठाकरे गटाने आक्रमक होत जोरदार निदर्शने करत या घटनेतील नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करत जोरदार घोषणाबाजी करून लाडकी बहीण सुरक्षित आहे का असा सवाल विचारला आहे. खोपोली शहरातील शिवसेना ठाकरे गटाचे नेते डॉक्टर सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली बदलापूर येथे शाळेत दोन चिमुकल्यांवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी निदर्शने करण्यात आली.
या जाहीर निषेध करत असताना छत्रपती शिवरायांना वंदन करून या ठिकाणी सांगतो की या सरकारने आतापर्यंत ज्या ज्या काही घटना घडल्यात, मग कालची जी आमच्या भगिनी, त्या दोन तरुणी, ते जवळजवळ 4 वर्षाच्या ज्या दोन मुलींवरती अतिशय अमानुष पद्धतीने ज्या आपला अत्याचार केला गेला, त्या बदलापूरच्या स्कूलमध्ये शिकत असताना ज्या पद्धतीने त्यांच्यावरती 4 दिवसा अगोदर म्हणजे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस त्याच्या अगोदर ही घटना घडली, परंतु त्याचा स्फोट हा काल झाला. परंतु त्याच्या अगोदर आमच्या उरण या ठिकाणी देखील त्या आमच्या भगिनीवरती अत्याचार झाला. त्याचबरोबर कल्याणला शिरपाडा या ठिकाणी देखील त्याच पद्धतीने अत्याचार झाला आणि काल घडलेली पुणे या ठिकाणची घटना, अशा अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये या युती शासनाच्या सरकारमध्ये घडत आहेत. म्हणून या सरकारने आत्तापर्यंत ज्या पद्धतीने राजकारण केलं आहे, ज्या पद्धतीने जनतेला न्याय द्यायला पाहिजे, ते न्याय न देता जे त्यांनी 1500 रुपये देऊन आमच्या लाडक्या बहिणीला खऱ्या अर्थाने लाचार होण्याचं काम केलं आहे. 1500 रुपये देण्यापेक्षा त्याला खऱ्या अर्थाने त्यांनी संरक्षण दिलं पाहिजे, हे प्रामुख्याने मागणी ही आमच्या संपूर्ण महाविकास आघाडी सरकारची असेल.
हे सरकारने महिलांकडे लक्ष आवर्जून दिलं पाहिजे. गृहमंत्र्यांनी त्यांचं पद आहे ते स्वीकारून चांगलं आमच्याकडे महिलांकडे लक्ष दिलं पाहिजे. आम्ही ह्या मागण्या का करतो? कारण आम्हाला पण काहीतरी कुठेतरी अडचणी येत असतात, रस्त्याने आम्ही चालत असतो. सरकारी नियम हा तुम्ही लागू केलाच पाहिजे. आम्हाला 1500 रुपये नको आहेत, आम्हाला न्याय पाहिजे.
यावेळी प्रभारी शहर प्रमुख संतोष देशमुख, दिलीप पुरी, नितीन मोरे, विलास चाळके, महिला आघाडीच्या अनिता पाटील, भाग्यश्री चव्हाण, भारती लोते, आदिती पवार, आरती तांडेल, निकिता मोरे, कविता पाटील, प्रतीक शिंदे, विशाल म्हामुनकर, मोहन शिंदे, संतोष राठोड, रंजना राणे, किशोरी शिगवण, रिया मालुसरे यांच्यासह शिवसैनिक, युवा सैनिक उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.